श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आपल्याकडे देवाचा कोणताही स्वार्थ नसतो, तर देवाला आपलीच काळजी असते. देव आपल्या भल्यासाठीच जे काही करत असतात ते आपल्या चांगल्यासाठीच. जर देवाने आपल्याला आपल्याकडे एखादी इच्छा व्यक्त केली तर ती इच्छा आपण त्यांच्या प्रिय भक्तांनी पूर्ण करायला हवी. आज देवाची अशी इच्छा आहे की त्यांच्या प्रिय भक्तांनी हा व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करावं आणि हाच दैवी संदेश शेवटपर्यंत त्यांनी ऐकावा. बाळा, सगळेच आपल्यासाठी टाळ्या वाजवणार नाहीत, तर काही जण आपल्याला बोटही दाखवतील, हेही स्वीकारावं लागेल. क्योंकि जब तक है जिंदा तब तक है निंदा. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ असे टाईप करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही एका व्यक्तीला शेअर करा, भाग्यवंत ठराल. स्वामी महाराजांचे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतील. बाळा, अडचणींना सामोरे जाताना मनात भीती नको. तुझ्या आत्मविश्वासाने प्रत्येक चढाई सर तू करू शकतोस. अरे, संघर्षाच्या या रानात तू एक वीर योद्धा आहेस. तुझ्या इच्छाशक्तीच्या बळावर तू कोणतेही युद्ध जिंकू शकतोस. तू स्वतःवरती विश्वास ठेव आणि एक एक पाऊल खंबीरपणे पुढे चालत राहा. माझी साथ तुला प्रत्येक क्षणाला आहे बाळा. मी कालही तुझ्यासोबत होतो, आजही आहे आणि उद्या सुद्धा राहील. फक्त तू माझ्यावरती विश्वास ठेवून खंबीरपणे एक एक पाऊल पुढे टाकत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर स्वामी माझ्या पाठीशी असे टाईप करा. आयुष्याच्या प्रत्येक पाऊल खुणांमध्ये एक नवीन शिकवण आहे बाळा. त्याच्या माध्यमातून तू आपले स्वप्न पूर्ण करू शकतो. कधी कधी जीवन हे एक कोडे वाटते, पण तुझ्या आत्मविश्वासाने तू प्रत्येक कोड्याचे उत्तर शोधू शकतोस. त्यासाठी तू स्वतःवरती विश्वास ठेव. जीवन हे एक सुंदर प्रवास आहे, ज्यात आनंद आणि दुःख दोन्ही आहेत, पण तुझ्या धैर्याने आणि साहसाने तू प्रत्येक क्षणाचा सामना करू शकतोस. जीवनातील प्रत्येक अडचण ही एक नवीन संधी आहे. त्याचा सामना करण्यासाठी तुझ्या आत्मविश्वासाची गरज आहे. जीवनाच्या या वळणावर तुझ्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी तुझ्या आत्मविश्वासाचा आणि धैर्याचा तू आधार घे आणि पुढे चालत राहा. अरे, जीवन हे एक संगीत आहे, ज्यात प्रत्येक स्वराचे महत्त्व आहे. तुझ्या सकारात्मकतेने ते हे संगीत सुमधुर तू बनवू शकतोस. त्यामुळे तू पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा.
आयुष्याच्या या मार्गावर आशा ही तुझी साथीदार आहे. तिच्या बळावर तू प्रत्येक अडचणीवर मात करू शकतो. त्यामुळे तू प्रत्येक गोष्टीत आशावादी राहा. अरे, जीवनातील प्रत्येक गोष्टीचा अर्थ शोधण्याचा प्रयत्न तू कर, कारण प्रत्येक अनुभवामागे एक विशेष शिकवण लपलेली आहे. सहमत असाल तर स्वामी तुम्हीच माझे मायबाप असे टाईप करून हे सुंदर मार्गदर्शन एका व्यक्तीला शेअर करा. आयुष्य हे एक चित्र आहे ज्यात तू तुझ्या रंगाने सजवू शकतो. तुझ्या संघर्षाच्या रंगाने तू हे चित्र उजळून टाकू शकतो. जीवनाचा रंग नवा, चढ उतार आहे सवा. धैर्याची धार धरून आशेचा दीप जळवा. स्वप्नांच्या पंखावर भरारी आहे संजीव खरारी. लढा, जिंका, चमका, हे जीवन आहे तुमच्या भरारी. अडथळे आहेत खूप, पण आशा आहे अजून सूप. संघर्षाच्या आगीत यशाचे सोने तूप. चुका म्हणजे पाठशाळा, जीवनाची ही विद्यालया. प्रत्येक पाठ घ्या, यशाच्या शिखराला भिडा. ध्येयाचा दीप जळवून, कठीणाईच्या रात्री उजळून, प्रत्येक नवा दिवस आशांचा सूर उगवून. सहमत असाल तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ असे टाईप करा. आपल्या आत्मविश्वासाच्या बळावर जग जिंकता येते. फक्त आपण आपल्या स्वप्नांना विश्वासाने पाहिले पाहिजे. सकारात्मकता ही जीवनाची सर्वोत्कृष्ट कला आहे. ती आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाते. स्वतःशी खरे राहणे हे जीवनातील सर्वात मोठे यश आहे. इतरांच्या अपेक्षांपेक्षा स्वतःच्या संतुष्टीला महत्त्व द्या. आहे त्यात आनंदी समाधानी राहा. अरे, जीवन हे एक अनमोल भेट आहे, त्याचा आनंद घ्या आणि प्रत्येक क्षणाला मोलाचं बनवा. आयुष्यातील सर्वात मोठे शिक्षक हे आपले अनुभव आहेत. ते आपल्याला यशस्वी होण्यासाठी आवश्यक धडे शिकवत असतात. हे आपल्यावर अवलंबून आहे की आपल्याला अन आलेल्या अनुभवातून आपल्याला काय बोध घ्यायचा आहे आणि काय नाही. स्वप्न पाहणे महत्त्वाचे आहे, परंतु त्यांचा पिच्छा करणे अधिक महत्त्वाचे आहे. आपल्या चुका ही आपल्या यशाची सीढी आहे. प्रत्येक चुका आपल्याला अधिक बुद्धिमान बनवत असते, पण आयुष्यभर त्याच त्या चुका करत आपण बसतो आणि तिथूनच आपण मागे फिरतो, तिथेच आपल्या आयुष्याला फुल स्टॉप देतो, आयुष्यातील प्रगतीला.
त्यामुळे प्रत्येक चुका आपण जर करत बसलात आणि शिकत बसलात तर काहीच उपयोग नाही. आयुष्य किती आहे हे आपल्याला माहीत नाही. त्यासाठी समोरच्याच्या चुकातून सुद्धा आपल्याला शिकता आलं पाहिजे. जीवनात संघर्ष आहेच, परंतु त्यातून येणारी शिकवण ही आपल्याला अधिक मजबूत बनवते. स्वतःला सतत विकसित करणे हेच खरे यशाचे रहस्य आहे. आपल्या आयुष्यातील प्रत्येक दिवस हा नक्कीच नवीन सुरुवात आहे. तो आशावादी दृष्टिकोनाने त्याला सामोरे जा. आपल्या भूतकाळातून शिकून, वर्तमानात जगून आणि भविष्याकडे आशावादाने तुम्ही पाहायला पाहिजे. यश मिळवण्यासाठी आपल्या प्रयत्नांची तीव्रता आणि धैर्य यांचा समन्वय आवश्यक आहे. संकटे आणि आव्हाने हे जीवनाचे अटळ भाग आहेत, परंतु त्यांच्यातून मार्ग काढण्याची क्षमता तुमची आणि तुमच्या यशाची खरी कसोटी आहे. त्यामुळे आयुष्यात कितीही संकटे आली तरी हार मानू नका. त्या संकटांना आनंदाने स्वीकारा. आयुष्य ही एक अनंत संधीची मालिका आहे. प्रत्येक नवीन दिवसाला एक नवीन सुरुवात मानून तुमच्या स्वप्नांचा तुम्ही पाठलाग करा. आत्मविश्वास हा यशाचा मूल मंत्र आहे. तुमच्या स्वतःवरील विश्वासाने तुम्हाला प्रत्येक अडचणींवर मात करण्याची शक्ती येते. त्यामुळे तुम्ही नामस्मरण करा आणि स्वामींचे प्रेरणादायी विचार, स्वामींनी सांगितलेली शिकवण तुमच्या जीवनात आचरणात आणा. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूची घंटी देखील दाबा. Swami Sewa Ani Mi असे टाईप देखील करा. हा व्हिडिओ एका व्यक्तीला तुम्ही शेअर करा आणि सतत महाराजांच्या नामस्मरणात राहा. श्री स्वामी समर्थ.